थंडी पावसामध्ये सुद्धा हेल्दी राहण्यासाठी आणि एकदम फिट राहण्यासाठी एक झणझणीत काढ्याची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करते. तेव्हा नमस्कार. तर मग बघा, या काढ्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे. तर यासाठी मी एक मोठा बाउल सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे आणि एक मोठी गड्डी लसणाची, साधारण पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या आपण सोलून घेतलेल्या आहेत. चार पाच पाकळ्या सालीसकट पण घेतलेल्या आहेत वरतून फोडणी घालण्यासाठी. आणि दोन टीस्पून मी काळी मिरी घेतलेली आहे, दोन टीस्पून बडीसोप घेतलेली आहे. तर हे एवढंसं सगळं जिन्नस घेतलेलं आहे. तर हा बेसिकली काळी मिरी आणि लसणाचा हा काढा आहे, ज्याच्यामुळे थंडी पावसामध्ये सुद्धा सर्दी धरत नाही, कफ, सर्दी, अंग दुखणे, वात ह्या सगळ्या तक्रारी असतात ना, त्या दूर होतात. आता हा काढा तुम्ही व्हेज असाल तर तुम्ही चण्यामध्ये बनवू शक शकता. चणे भिजत घालायचे आणि वाटून घेऊन या वाटणाबरोबर त्याचा काढा करायचा. आणि नॉनव्हेजमध्ये तुम्ही चिकन बरोबर किंवा अंड्याबरोबर हा काढा करू शकता. तर आज आपण अंड वापरून हा काढा करणार आहोत. तर सर्वात आधी हे बघा, कढईमध्ये मी काळी मिरी आणि बडीसोप भाजायला घेतलेली आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आणि त्याच्यातच ज्या पाकळ्या आपण घेतलेल्या आहेत लसणीच्या सोललेल्या, त्या पाकळ्या पण घालणार आहे. आणि हे सर्व छान मस्त त्याचा वास येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. खोबरं पण याच प्रकारे गोल्डन ब्राऊन रंगावर भाजून घ्यायचं आहे. आता हे सगळं गार झालेलं आहे. गार झाल्यानंतर लसूण जी आपण भाजून घेतलेली आहे ती भाजल्यामुळे थोडीशी नरम होते आणि नरम झाल्यानंतर लसूण हाताने अशी त्याचे दोन भाग करून घ्यायचे आणि त्याच्या आतमध्ये असलेला हा जो देठ असतो, साधारण पांढरट हिरवट असतो, तो आपण काढून घ्यायचा. आता या काढ्यामध्ये आपण लसणीचा वापर जास्त करतो, कारण लसूण ही सर्दी खोकल्यावर खूप गुणकारी आहे. आणि पण जर ती जास्त खाल्ली तर तुम्हाला ॲसिडिटी, पित्त असं काही होतं, उष्णता किंवा उष्ण पडू नये जास्त. हा जो मधला देठ आहे ना, त्याला नर म्हणतात, तो काढून घेतला जातो. आता माझी आई आजी ज्याप्रमाणे काढा हा बनवायची तसाच मी दाखवते. तर हा मधला काढून घेतात नर, त्याच्यामुळे मीही हा काढून टाकते. आता यानंतर आपल्याला पाणी घालून हे मिक्सरमध्ये चांगलं बारीक वाटून घ्यायचं आहे. तर हे घ्या, हे याचं वाटण तयार आहे. तर आपण आता काढा करायला सुरुवात करूया. कढईमध्ये वाटण काढून घेणार आहे. आता आपण तीन मोठे पेले काढा करणार आहोत. तर तीन मोठे पेले मी पाणी घेतलेले आहे आणि शिवाय अजून अर्धा पेला पाणी घ्यायचं, कारण उकळ ठेवल्यामुळे ते पाणी थोडंसं कमी होणार आहे. तर या वाटणामध्ये हे पाणी घालून एकजीव करून आपण हे आता उकळत ठेवूया. त्याच्यामध्ये थोडीशी हळद पण घालणार आहे. हळद पण सर्दी खोकल्यासाठी खूप, अंगदुखीसाठी खूप चांगली असते. थोडंसं मी एक चमचाभर तूप घातलेलं आहे.
एक चिमटीभर हिंग पण घालू शकता. आता याला उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर सुद्धा मीडियम गॅस करून एक पाच मिनटं हा का आपल्याला पाणी उकळून घ्यायचं, जेणेकरून काळी मिरी आणि सर्व मसाल्यांचे स्वाद याच्यामध्ये उतरतील. आणि त्या पाच मिनटानंतर गॅसची फ्लेम ही थोडी लो टू मीडियम ठेवायची. आणि आज आपण अंड वापरून काढा करतोय, तर आपण इकडे अंडी फोडून घालायची. एक एक करून आपण अंडी फोडून घालूया. गावठी अंडीचा वापर करा तर जास्त गुणकारी असा हा काढा तयार होईल. आज माझ्याकडे जी आहे ती मी घालते. तीन पेले काढण्यासाठी मी तीन अंडी वापरली. आता याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आणि लो टू मीडियम गॅसवर एक पुढे पाच सात मिनटं हे अजून थोडंसं उकळवायचं, म्हणजे अंडी पण शिजून येतील. हे घ्या, आता अंडी पण आपली शिजलेली आहेत. अधेमध्ये कुठे त्याला चमचा लावायचा नाही, नाहीतर मग अंडं मोडलं जातं. हे बघा, हे असं मस्त शिजलेलं आहे. आणि आता मीठ घालायचं आहे आणि वरतून चुरचुरीत अशी लसणाची फोडणी द्यायची. याच्यामध्ये जरी मिरी, लसूण, अंड हे सगळे उष्ण पदार्थ असले ना तरी ते आपल्याला बाधत नाही, त्याच्यामुळे आपलं शरीर उबदार राहतं. आणि याचा जात अतिउष्ण पडू नये म्हणून आपण थोडी बडीसोप घातलेली आहे, जी गुणधर्माने थंड असते, म्हणून हा काढा आपल्याला कधी उष्ण पडत नाही. याच्यामध्ये बस इतकेच मसाले वापरायचे. हे इतकेच मसाले वापरून केलेला काढा जास्त गुणकारी पडेल तुम्हाला. गावठी पण एकदम रामबाण औषध आहे सर्दी खोकल्यावर. तुमचं जर डोकं धरलं असेल सर्दीने किंवा अंगा वात वगैरे धरला असेल, थंडीचा त्रास होत असेल तर अंग उबदार राहण्यासाठी सुद्धा हा असा मस्त गावठी अंड्याचा काढा करून पहा. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.